chandrapur प्रदूषण मंडळाचा माणिकगड कंपनीचा माणिकगड व्यवस्थापक काबरा साहेबांचा
निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
माणिकगड कंपनीचा काबरा साहेबांचा
निषेध असो. निषेध असो.
माणिकगड सिमेंट गडचांदूर ही मागच्या एक वर्षापासून डस्ट प्रदूषण फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. अनेक प्रकारचे रोग आमच्या नागरिकांना होत आहे. अशा वेळेस आम्ही अनेकदा निवेदन दिले. कंपनीच्या व्यवस्थापक माननीय काबरा साहेबांसोबत आम्ही चर्चा केली, परंतु ते आमच्या फॅक्टरीचा डस्टच नसल्याचे असे उडवाउडीचे उत्तर देत आहे. <coughs> कॉलनीतल्या एका सचिन केंद्रांनी त्यांना फोन केला का साहेब, तुमच्या डस्टामुळे माझ्या श्वासाचा रोग वाढला आहे, श्वासाचा त्रास वाढला आहे व डॉक्टरनी मला डस्ट प्रदूषणामुळे हा प्रकार घडला असल्यास सांगितले. तेव्हा त्यांनी म्हटलं की आमचा डस्ट आम्ही सोडत नाही ना, आमचा डस्ट तुमच्या कॉलनीत येत नाही, तुम्हाला कोरोना झाला असेल, तुम्ही चेकअप करा परिस्थिती, अशा पद्धतीचे उडवाउडीचे उत्तर त्यांनी दिले. आम्ही प्रदूषण विभागाकडे सुद्धा तक्रार दिली, परंतु प्रदूषण विभागाने त्यांच्यावर कुठली दखल घेतली नाही. त्यामुळे प्रदूषण विभाग आणि कंपनी यांचे कुठेतरी साठगांठ असल्याचे आमच्या निदर्शनास आले. म्हणून प्रदूषण विभाग व कंपनीच्या विरोधामध्ये तात्काळ कारवाई करण्याची मागणी आम्ही वरिष्ठाकडे केलेली आहे. जर निश्चितच याच्याकडे जर कुठली कारवाई झाली नाही तर आम्ही पुढे मोठे पाऊल उचलू.
आज आम्ही आमच्या जीवनाची सर्व आयुष्याची जी कमाई आहे ते सर्व कमाई प्लॉट आणि घर बांधण्यासाठी खर्च केली आहे आणि कुठंतरी आम्हाला सुखासमाधानाचं जीवन जगता यावं यासाठी आम्ही एक चांगलं सुंदरसं घराचं स्वप्न साकार केलं, परंतु या सिमेंट कंपनीच्या डस्टमुळे आमच्या स्वप्नाची राखरांगोळी झाली. आज आमच्या घरामध्ये एकही माणूस आमच्या कुटुंबातला सुरक्षित नाही. आम्ही यासाठी वारंवार त्या कंपनीला निवेदनं दिले की तुमच्या कंपनीचा डस्ट येत आहे, या डस्टमुळे आम्हाला त्रास होत आहे. त्या निवेदनाची कोणतीही दखल घेतली गेली नाही. नगर परिषदेला आम्ही निवेदन दिलं, त्या नगर परिषदेने सुद्धा कोणती आमच्या समस्येची दखल घेतली नाही. या कंपनीचा सर्रास डस्ट लोकांना दिसत आहे. जिवंत लोक त्या ठिकाणी सांगत आहे की तुमचा डस्ट आहे, परंतु त्या कंपनीची जबाबदारी ज्या मुख्य माणसावर आहे ते काबरा साहेब, ते काबरा साहेब म्हणत आहे की हा आमच्या कंपनीचा डस्ट नाही, तिथं जे रस्त्याचं काम चालू आहे त्या सिमेंट कंपनी त्या रोडचा डस्ट आहे. आणि जर आम्ही म्हटलं आम्हाला दम्याचा श्वास आहे, आम्हाला त्वचेचा त्रास आहे, आमच्या पोरांनी जेवण करणं सोडून दिलं आहे, पोरांना भूक नाही लागत आहे, अशा वेळेस ते आम्हाला म्हणत आहे की तुम्ही कोरोना तपासणी करा. हा निर्लज्जपणाचा कळस झाला. आता फक्त आमचा जीव जाणं बाकी राहिलं. पूर्ण आमच्या सहनशक्तीचा ती कंपनी अंत पाहत आहे. आज गडचांदूर शहराला सुद्धा त्रास आहे. आम्हा साई शांतीनगरवासी आहो, आम्ही गडचांदूर शहराला लागत असलेले, परंतु गडचांदूर शहराला सुद्धा त्रास आहे. परंतु गडचांदूर शहरातून असं कोणीही माणूस आजपर्यंत पुढं आलं नाही, नेतृत्व पुढं आलं नाही. आमच्या साई शांतीनगरात असलेले अरुणभाऊ डोहे हे आमचे नगरसेवक आहे.
त्यांनी हा प्रश्न उचलून धरला. कोणीतरी नेतृत्व करण्यासाठी आवश्यक आहे. त्यांनी हे नेतृत्व स्वीकारलं आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही त्यांना साथ देत आहोत आणि ते म्हणाल त्या गोष्टीसाठी आम्ही तयार आहोत. जर आता ऐकलं नाही तर आम्ही आता त्या कंपनीच्या गेटवर बसल्याशिवाय आमच्याजवळ दुसरा उपाय राहणार नाही. म्हणून हा सतर्कतेचा इशारा आहे. त्यांनी सावधान व्हावं आणि आमच्या जीवाशी खेळणं बंद करावं.
दररोज सायंकाळी, रात्री, रात्रभर, दिवसभर डस्टचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. घरातील झाडांवर, पूर्ण कपड्यांवर, स्लॅबवर, घरात पूर्ण डस्ट पसरलेला आहे. तो रोज काढून काढून नागरिक त्रस्त झालेले आहेत. यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्याची गरज आहे. जर कंपनीने डस्टचं प्रमाण कमी केलं नाही तर आम्ही सर्व नागरिक यासाठी आंदोलन करू.
आपण श्वासोश्वास घेत असताना नाकामध्ये असे आग होते आणि आपल्याला वाटते की सनकी येते खरं, पण ती सनकी नसून हा डस्ट सोडल्याचा परिणाम आहे आणि त्याच्यामुळेच दमा, अनेक रोगाचा आपल्याला बळी पडण्याची वेळ येत आहे. तरी कंपनीने आम्ही वारंवार तुम्हाला निवेदनसुद्धा दिलेले आहेत. आमच्या कॉलनीवासियाच्या माध्यमातून, आमचे ढोळे भाऊ त्यांच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलेलं आहे. प्रदूषण नियंत्रण कक्षालासुद्धा आम्ही वारंवार असे पत्र दिलेले आहे, पत्रव्यवहार केलेला आहे. तरी परंतु आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा याचा परिणाम झालेला नाही.
या ठिकाणी माणिकगड कंपनीच्या धुळीने त्रस्त झालेले आम्ही सर्व नागरिक आहोत आणि प्रत्येक दिवशी असा एकही दिवस जात नाही की माणिकगड कंपनीने डस्ट सोडला नाही आणि डस्ट एवढा सोडत असते की प्रत्येकाच्या जिव्हारी लागत आहे आणि प्रत्येकाचा जीव जाण्याची आज वेळ आलेली आहे असं आम्हाला वाटत आहे. पहिलेच हा कोरोनाचा कार्यकाळ आणि या कोरोनाच्या याच्यामध्ये आणि माणिकगड कंपनीचा जर असा डस्ट येत असेल तर आमच्या खूप जिव्हारी लागलेला आहे. जिथं हात लावा तिथं डस्ट राहते आणि आमच्या शरीरामध्ये सुद्धा दररोजचा किती डस्ट जात असेल याची सुद्धा आम्हाला जाणीव आहे. तर यासाठी आम्ही आज सर्व साईशांती नगरवासियांतर्फे तहसील कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे. यासमोर जर असा परत डस्ट येईल तर आम्ही महिला गप्प बसणार नाही आणि यासमोर काय पाऊल उचलायचं हे आमचं आम्ही स्वतः ठरवू.